चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. रुक्मिणी माता आहे हो जवळी, नेसून साडी सुंदर पिवळी, हातात बांगड्या हिरव्या हिरव्या, हातात बांगड्या हिरव्या हिरव्या, गळा शोभली गरसोळी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेत स्नान हो केले, पुंडलिकाचे दर्शन झाले, लावूनी आस तुझ्या दर्शनाची, लावूनी आस तुझ्या दर्शनाची, वाट पाहे हो वारकरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी, उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. पांडुरंगा तुझी छाया मिळू दे, लेकरांना तुझी माया मिळू दे. हे माताई आता तुझेच गाणे, हे माताई आता तुझेच गाणे, हात ठेव तू डोईवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी, उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी.